आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त तुमसर तालुक्यातील खापा येथे शुक्रवार सहा जूनला वृक्षारोपण करून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. खापा येथील सामाजिक कार्यकर्ते शेषराव रविचंद्र गणवीर, तुमसर तालुका प्रमुख प्रहार दिव्यांग संघटना यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने मशानभूमी विहीरगाव रोड खापा येथे वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा केला. यावेळी मशानभूमीत विविध जातीची झाडे लावण्यात आली. दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात झाडांची होणारी कत्तल याचा परिणाम पर्यावरणावर होत आहे. त्यामुळे पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपण महत्त्वाचे आहे. समाजातील घटकाला नवी चालना मिळावी या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाढदिवसानिमित्त गावच्या मशानभूमीत वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा केला असल्याचे मत शेषराव गणवीर यांनी व्यक्त केले. गणवीर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून युवा पिढीस एक संदेश दिला. समाजात एक वेगळा आगळा वेगळा आदर्श निर्माण केला. याप्रसंगी डॉक्टर मनोजकुमार नंदेश्वर, पशुधन विकास अधिकारी खापा तुमसर, खुशाल भोयर ग्रामपंचायत सदस्य, राजेंद्र पिकल मुंडे सामाजिक कार्यकर्ते, पप्पू बोंद्रे प्रहार दिव्यांग संघटना अध्यक्ष मोहाडी, टकरचंद हा हाडगे प्रहार सेवक, लक्ष्मण अतकरी, धनराज ठवकर, धनराज मोहुत्तुरे, चंद्रकला ठवकर प्रहार सेविका, वर्षा सिंगाडे मॅडम, सिमर स्मिरल गणवीर, रविचंद्र गणवीर तसेच सर्व दिव्यांग का व कामगार बांधव यांनी उपस्थित राहून गणवीर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व वृक्षारोपण करून पर्यावरण दिन आनंद उत्साहात साजरा केला. Adarsh Bharat twenty four news करता चीफ ब्युरो, भंडारा.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.